नमस्कार, न्यूज अपडेट चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आम्ही आपल्यासाठी एक अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलो आहे. कोणीही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. या व्हिडिओमध्ये आम्ही पूर्ण माहिती दिलेली आहे, कोणत्या विद्यार्थ्यांना किती स्कॉलरशिप मिळणार, पदवीधरांना किती मिळणार, पहिली ते पाचवी किती मिळणार, यामध्ये पूर्ण व्हिडिओमध्ये आम्ही दिलेलं आहे. महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी शिक्षण विभागाने एक उत्तम आर्थिक संधी उपलब्ध करून दिलेली आहे. केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध शिष्यवृत्ती योजनेच्या माध्यमातून गुणवंत व गरजू विद्यार्थ्यांना वार्षिक दहा हजारापर्यंतची शिष्यवृत्ती मिळण्याची सुवर्णसंधी मिळालेली आहे. आर्थिक अडचणीमुळे एकाही विद्यार्थ्यांचे शिक्षण न थांबता कामा नये उदात्त हेतूने ही योजना राबवली जात आहे. या शिष्यवृत्तीमुळे विद्यार्थ्यांना केवळ आर्थिक आधारच मिळत नाही, तर पुढील शिक्षणासाठी मोठे प्रोत्साहन दिले जाते. इयत्ता पाचवी ते आठवी, दहावी ते बारावी आणि उच्च शिक्षण पदवीधर घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही योजना अत्यंत महत्त्वाची आहे. ही योजना शिक्षण विभाग, केंद्र व राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने चालवली जाते. यामागचे मुख्य उद्दिष्ट हे आहे की गुणवंत असूनही आर्थिकदृष्ट्या कमकुवत असलेल्या घटकांतील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक खर्चाला हातभार लावणे. शिष्यवृत्तीची ही रक्कम विद्यार्थी फी, पुस्तके, स्टेशनरी किंवा वसतिगृह खर्चासाठी वापरू शकतात. काही योजना शालेय माध्यमिक व उच्च माध्यमिक स्तरावर, तर काही पदवी आणि पदव्युत्तर शिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांसाठी विशेषतः डिझाईन केलेल्या आहेत. शिष्यवृत्तीचा लाभ कोणाकोणाला मिळू शकतो, पात्रता काय, याच्यात निकष काय आहे, ते आपण पूर्ण पाहून घेऊया. या योजनेसाठी अर्ज करण्यापूर्वी खालील पात्रता निकष पूर्ण करणे आवश्यक आहे. मूळ रहिवासी अर्जदार विद्यार्थी महाराष्ट्राचा रहिवासी असावा. शैक्षणिक गुण मागील वर्ष शैक्षणिक वर्षात विद्यार्थ्याला किमान साठ ते पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्त गुण असणे अनिवार्य आहे. उत्पन्नाची मर्यादा विद्यार्थ्याचे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न योजनेनुसार एक लाख ते आठ लाखापर्यंत असावे. प्रवर्ग, याच्यामध्ये कोणकोणती कास्ट आहे ते आपण पाहूया. याच्यामध्ये एस सी आहे, एस टी आहे, ओ बी सी आहे, व्ही जे एन टी किंवा ई डब्ल्यू एस प्रवर्गातील विद्यार्थ्यांना विशेष प्राधान्य मिळते. शिक्षण काय असावे? विद्यार्थी नियमितपणे शाळा, महाविद्यालयात शिक्षण घेत असावा. विद्यार्थ्यासाठी काय काय लाभ मिळतील ते आपण पाहून घेऊया. शिष्यवृत्ती यशस्वीरित्या मिळाल्यास विद्यार्थ्यांना खालीलप्रमाणे लाभ मिळतात. आर्थिक मदत दरवर्षी पाच ते दहा हजारपर्यंत निश्चित रक्कम. इतर खर्च, काही योजनांमध्ये शैक्षणिक फी परतावा आणि वसतिगृह खर्चाचा समावेश असतो. या योजनेमध्ये तसं काही दिलेलं नाही. थेट लाभ हस्तांतरण विद्यार्थ्याच्या डी बी टीच्या अकाउंटमध्ये जमा केले जाईल. शिष्यवृत्तीने रक्कम कोणतीही मध्यस्थी न ठेव ठेवता थेट विद्यार्थ्याच्या बँक खात्यात जमा केली जाते. कालावधी योजनेनुसार एक वर्षापासून ते पाच वर्षापर्यंत शिष्यवृत्ती लाभ घेता येतो. शिष्यवृत्ती मिळवण्यासाठी अर्ज प्रक्रिया ऑनलाईन ॲप्लिकेशन आहे. या शिष्यवृत्तीसाठी अर्ज करण्याची संपूर्ण प्रक्रिया ऑनले ऑनलाईन आणि अत्यंत सोपी आहे. विद्यार्थ्यांना अर्ज करण्यासाठी महा डी बी टी पोर्टलचा महा डी बी टी वापर करावा लागतो.
सर्वात पहिली भेट कोणती आहे माहीत आहे का तुम्हाला? आम्ही तुम्हाला आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक देतो, ती लिंक ओपन करा. ओपन केल्याच्या नंतर तुम्हाला सांगतो सविस्तर माहिती कशी भरायची आणि कशी नाही. तुम्ही सर्वप्रथम काय करा, Maha D B T Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळाला भेट द्या. नंबर दोनचं काय, विभाग निवडा. उच्च शिक्षण किंवा शालेय शिक्षण हा योग्य विभाग निवडा. तिथं नोंदणीचं ऑप्शन येईल तुम्हाला. नवीन असाल तर न्यू रजिस्ट्रेशन करा किंवा विद्यमान I D password वापरून लॉग इन करा. चौथी प्रोसेस म्हणजे फॉर्म भरते वेळेस अर्ज फॉर्ममध्ये आवश्यक आणि अचूक माहिती भरा, जसे की वैयक्तिक तपशील, बँक खाते आणि शैक्षणिक माहिती. पाचवं म्हणजे कागदपत्रे अपलोड करा, तुम्हाला ऑप्शन येईल. स्कॅन केलेले आवश्यक कागदपत्रे अपलोड करा. सहावं म्हणजे फॉर्म सबमिट करा. फॉर्मची एकदा तपासणी करून तो सबमिट करा. सातवं म्हणजे काय, अतिशय महत्त्वाचं, स्थिती तपासणी. अर्ज सबमिट झाल्यावर ॲप्लिकेशन स्टेटस विभागात आपल्या अर्जाची स्थिती तपासत आहे असे तुम्हाला दिले जाईल. आधार कार्ड, मागील वर्षाचे गुणपत्रक, शाळा कॉलेज प्रवेशाचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, जातीचा दाखला, कास्ट असल्यास बरं, बँक पासबुक, पहिल्या पानाची प्रत, पासपोर्ट आकाराचा एक फोटो, संस्थेचे प्रमाणपत्र, प्रवेश नीतीचा दाखला. शिष्यवृत्तीचे महत्त्व आणि फायदे. शैक्षणिक प्रोत्साहन, विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी प्रेरणा मिळते. आर्थिक अडथळे दूर, शैक्षणिक खर्चाची चिंता कमी होते. आत्मविश्वास, गुणवंत विद्यार्थ्यांना त्यांच्या योग्यतेनुसार आर्थिक मदत मिळाल्याने आत्मविश्वास वाढतो. संधी, ग्रामीण व दुर्गम भागातील गुणवंत विद्यार्थी शिक्षणाच्या प्रवाह प्रवाहात कायम राहतात. आता तुम्हाला लास्टची एक महत्त्वाची बातमी टीप देतो, कोणती आहे ती ती टीप पूर्णपणे बघा तुम्ही. अर्ज करण्याची अंतिम तारीख जवळ आलेली असू शकते. विद्यार्थ्यांनी अर्ज हा योग्य दुकानदाराकडे भरावा किंवा आम्हाला जर ऑनलाईन डॉक्युमेंट जरी टाकून दिले असते, आम्ही तुमचा अर्ज भरू शकतो. विद्यार्थ्यांनी कोणताही विलंब न करता त्वरित महा डी बी टी पोर्टलला आपला अर्ज सादर करावा आणि या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा. माझी विद्यार्थ्यांना नम्र विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ प्रत्येक जणापाशी शेअर करा. प्रत्येक गरजू विद्यार्थ्यांना हा लाभ घेण्यासाठी खूप फायदेशीर आहे. असेच तुम्हाला व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण येणारे तुम्हाला नोटिफिकेशन तुम्हाला मिळून तुमच्या ह्याच्यात जाईल. धन्यवाद.